येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे तुतारी चिन्हावर लढत असलेल्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ माननीय आमदार श्री नरेंद्रजी the Darade यांनी प्रचारार्थ रॅली काढली. त्यामध्ये वार्ड क्रमांक दोनचे उमेदवार एजाज शेख आणि सुरैया रियाजुल्ला अन्सारी, त्याचबरोबर वार्ड क्रमांक चारचे उमेदवार नसीमा इक्बाल अन्सारी आणि एजाज रियाज शेख उर्फ एजाज मेंबर यांच्या प्रचारार्थ रॅली काढली. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रात, विविध ठिकाणी, विविध घरोघरी जाऊन विविध ठिकाणी आमदार साहेबांनी सर्वांच्या भेटी घेतल्या आणि हजारोच्या संख्येने मतदार रॅलीमध्ये सहभागी होते. त्याचप्रमाणे अझर अन्सारी, आमिर अन्सारी, अखिल अन्सारी आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते होते. आम्ही आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतोय, रिजवान मेंबर हॅट्रिक नगरसेवक यांचा आजही मुस्लिम मतदारांच्या मनामध्ये प्रतिभावना, आदर, सन्मान रिजवान मेंबर यांचा मतदार करत आहेत आणि रिजवान मेंबर यांच्या पाठीशी आणि माणिकराव शिंदे, त्याचबरोबर आमदार दराडे यांच्या नेतृत्वामध्ये रुपेश दराडे यांना नगर नगराध्यक्षपदी विराजमान करणार असल्याचे बोलून दाखवत आहेत. म्हणून सध्या तरी असे चित्र आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट हे यंदाच्या निवडणुकीमध्ये हद्दपार होऊन शिवसेनेचा भगवा झेंडा नगर परिषद येवला या ठिकाणी फडकणारच, यामध्ये कुठलीही शंका नाही, असं सर्वसामान्य मतदार बोलून दाखवत आहेत. शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना प्रचंड ब- बहुमताने विजयी करणारच असा संकल्प मुस्लिम मतदारांनी घेतलेला आहे, म्हणून मतदार उत्साहपूर्वक बोलून दाखवत आहेत.